Audio Jungle.
तिरंगा रॅलीला सुरुवात होणार आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व
खरं तर देशभक्ती ही सांगण्याची गोष्ट नाही. खरं तर ही देशभक्ती आपल्या रक्तात, आपल्या वागण्यात अनेकदा वारंवार देशाच्या बाबतीमध्ये दिसून येते. आणि आज तोच काय चालू आहे. खरं तर देशभक्ती ही आपल्या वर्तनातून, आपल्या वागण्यातून आणि आपल्या कार्यातून दिसून येत असते. आणि हेच आज देगलूरकरांनी सुद्धा आपल्या एका या विशेष रॅलीच्या माध्यमातून, तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशातील जवानांना एक प्रेरणा मिळावी, ताकद मिळावी, आमच्या मागे सुद्धा हा संपूर्ण देश आहे ही भावना त्यांच्या मनात जागत होई. या अनुषंगानं या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल सर?
आज आपल्या Degloor शहरामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे. फार मोठ्या संख्येत देगलूरचे नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. ही रॅली कुठल्या एका पक्षाची नसून सर्व पक्षाचे त्यात पदाधिकारी सहभागी होते. ही रॅली म्हणजे काही पुन्हा एका पक्षाचं समर्थन नाही किंवा पुन्हा एका कार्याचं समर्थन नाही. हे समर्थन म्हणजे आपल्या देशाचं जे जवानांनी जे कार्य केलेलं आहे, ज्या प्रकारे पाकिस्तानला तेथील दहशतवाद्यांना जे चोख असं उत्तर दिलेलं आहे, त्यांना आपण एक त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्या कार्याचा गौरव केला पाहिजे. त्या निमित्तानं ही एक यात्रे ही निश्चितपणे या ठिकाणी आपण देगलूरवासियांनी काढली होती. यासाठी मी विशेष अभिनंदन करतो देशाचे सन्माननीय लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं मी करतो, कारण त्यांनी एक मोठं पाऊल उचललं, एक मोठी हिंमत त्यांनी देशवासियांच्या बाजूने, जवानांच्या बाजूने त्यांनी दाखवली. यासाठी मी निश्चितपणे त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि आम्ही समस्त देशवासीय हे जवानांच्या आणि आमच्या नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी निश्चितपणे आहोत, हे आम्हाला निश्चितपणे यातून सांगायचं.
ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालेलं आहे. यानंतर येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानसारख्या इतर राष्ट्रांनी सुद्धा आपल्यावरती तशा पद्धतीचा प्रयत्न करणार नाही, ते काय वाटेल येणाऱ्या काळामध्ये? हा जो यशस्वी प्रयोग झालेला आहे, पुढे आपली भारतीय सैन्य दलाची, भारतीय लष्करांची ताकद कशी वाटते?
हे बघा, निश्चितपणे आज आपण पाहताय आपल्या सैन्याने जे उत्तर काल परवाच्या आपल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या दिलेलं आहे, त्यातून आज समस्त म्हणजे संपूर्ण देशालाच एक चांगला मेसेज गेलेला आहे की भारत आता आपला शांत बसणार नाही, भारत आपलं सहन करणार नाही अन्याय, त्याला प्रत्युत्तर दिलं म्हणजे देणारच. त्यासाठी आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा मी वारंवार उल्लेख करेन की त्यांच्याच पुढाकारामुळे हा निर्णय घेण्यात भारत आज खरं खऱ्या अर्थानं पुढे गेलेला आहे. आज देशाला एक असा मेसेज गेलेला आहे की आज भारत या प्र-, प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर देणार म्हणजे देणार.
हे त्याचं नेतृत्व महिलांनी केलं. खरं तर एकीकडे म्हटलं जायचं की स्त्रियांना स्थान दिलं जात नाही, परंतु आज स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे आणि देशाच्या महत्त्वाच्या ऑपरेशनमध्ये, राष्ट्रहिताच्या ऑपरेशनमध्ये सुद्धा महिला अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात हे सिद्ध झालेलं आहे अनेकदा. आपण हे या रॅलीमध्ये, या यात्रेमध्ये, तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाला होता, तर काय सांगाल ताई तुम्ही? एक पुढे होणारं नेतृत्व, एक महिलांचं नेतृत्व म्हणून आपण याकडे कसं बघता?
सर्वप्रथम भारत माता की जय. आज जे पण आपण भारत भारताने पाकिस्तानाला जे धडा शिकवलेला आहे त्या सर्व गोष्टींमध्ये आज त्यांच्या प्लॅनिंग एक्झिक्युशनमध्ये आज दोन महिलांनी लीड केलेलं आहे. खूप यशस्वीरित्या त्यांनी ही जी योजना आखलेली होती खूप यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. नक्कीच दोन महिलांनी जे लीड केलं आहे, भविष्यामध्ये आपल्या देगलूरमध्ये सुद्धा देशाच्या सेवेसाठी महिला प्रशिक्षण घेतील आणि आर्मी फोर्स जॉईन करतील याची मला नक्कीच खात्री आहे. कारण आता जग बदललेलं आहे, हळूहळू देगलूरचं वातावरणही बदलत आहे, महिला पुढे येत आहेत प्रत्येक क्षेत्रात. तर माझी देगलूरवासियांना पण विनंती आहे की आपल्या मुलींना सुद्धा आपण ह्या क्षेत्रामध्ये चान्स दिलं पाहिजे. आणि त्या दोन महि माता भगिनींसाठी एकदा आम्ही सर्वजण एकदा म्हणतो, भारत माता की जय. धन्यवाद.
Audio Jungle.